आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील वीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: car craft services private limited, plot number एकवीस, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
सावंतवाडी इथं सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई व सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासन आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आयोजित महाराष्ट्राचा शाहिरी बाणा मोठ्या उत्साहात पार पडला.
ओम नमो जय श्री जगदंबे. ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुणी प्रारंभे. डफावर थाप तुंतुण्याचा
डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
छत्रपतींचे गातो गुणगान जिरहा जी जी.
छत्रपतीचे गातो गुणगान जिरहाजी, छत्रपतीचे गातो गुणगान.
आधी नमन आई वडिलांना, आधी नमन आई वडिलांना. तुकाराम शिंदे बाबा महाराज सातारकरांना, सातारकरांना. खोपोलीच्या गगनगिरी महाराजांना, सातारा जिल्हा जावली तालुक्याला, मुक्कामी वेळगामठी गावाला. साऊंड साऊंड चढविला, शाहिरी साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी बाजाला. हिंदवी स्वराज्याचा जनक, राष्ट्रपायक, लोकनायक छत्रपती शिवाजी महाराज,
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
जगत युग पुरुषाचा ताज,
जगत युग पुरुषाचा ताज, जगत युग पुरुषाचा ताज.
महामानवी आत्मतेज रजी रहा जे महामानवी
महामानवी आत्मतेज रजी रहाजी, महामानवी आत्मतेज
तो सत्वगुणाचा चंद्र, तो सत्वगुणाचा चंद्र, ऋणी राजेंद्र रणी महारुद्र, त्रिगुण संपन्न तीव्र बुद्धी,
त्रिगुण संपन्न तीव्र बुद्धी, त्रिगुण संपन्न तीव्र बुद्धी,
राज्य कर्तव्य दक्ष नृपती, राज्य
राज्य कर्तव्य दक्ष बुद्धी, राज्य कर्तव्य दक्ष बुद्धी,
आणि जगातील महान मुत्सद्दी रजिरहाजी,
जगातील महान मुत्सद्दी रजरहाजी, जगातील महान मुत्सद्दी रजरहाजी.
साम्राज्य शाहीचे प्रश्न उभ्यावनीत, ही आदिलशाही मोगलाई देशात, या राहू केतूच्या जबरदस्त ग्रहणात हा भारताचा भास्कर, हा भारताचा भास्कर सह्याद्रीवर, हा भारताचा भास्कर सह्याद्रीवर, उधळे चौफूर जिरहाजी.
उदय चौफुर जिरहाजी, उदय चौफुर जिरहाजी.
जमीनदारी जहागीरदारीला दिली मोठ माती,
दिली मोठ माती, दिली मोठ माती,
जमीनदारी जहागीरदारीला, अहो जमीनदारी जहागीरदारीला दिली मोठ माती,
दिली मोठ माती, दिली मोठ माती.
समता निर्मूल समर सिद्धीला केली सैन्य भरती, आणि समता निर्मूल समर सिद्धीला केली सैन्य भरती. पकडला मोहिते मामा, पकडला मोहिते मामा, नात्यांची धरली नाही तमा, नात्यांची धरली नाही तमा, तो चंद्रराव सासरा लावला त्याला कासरा, सोडला नाही फितूर सगळा सोयरा जिरहा जी सगळा,
सगा सोया राज रहाजी, सगा सोया राज रहाजी,
सोडला नाही फितूर सगळा सोयरा जिरहा जी सगळा सोयरा.
सगा सोया राज रहाजी, सगा सोया राज रहाजी.
घरभेदे शासिले, घरभेदे शासिले घेतले जनविश्वासात,
जनविश्वासात, जनविश्वासात,
अहो घरभेदे शासिले घेतले जनविश्वासात,
जनविश्वासात, जनविश्वासात.
आणि जनता युग निर्माता शिवबा पाहिला विश्वास, आणि जनता युग निर्माता शिवबा पाहिला विश्वास. सैन्यात होते नरवीर, सैन्यात होते नरवीर, ते सर्व धर्माचे वीर जिरहा जिरहा.
धर्माचे वीर जिरहाजी.
सैन्यात होते नरवीर, ते सर्व धर्माचे वीर जिरहाजी धर्माचे.
धर्माचे वीर जिरहाजी, धर्माचे वीर जिरहाजी.
इब्राहिम खान बहादूर, इब्राहिम खान बहादूर, दौलत खान नरशूर जिरहाजी.
शूर जिरहाजी, शूर जिरहाजी.
आग्र्याच्या संकटावर, आग्र्याच्या संकटावर सुटकेची मात करणार जिरहाजी.
मात करणार जिरहाजी, मात करणार जिरहाजी.
ते राम रहीम मैतर, ते राम रहीम मैतर जिरहाजी रहीम मैतर.
जिरहाजी, रहीम मैतर जिरहाजी.
तो प्रतापगडचा खटका, तो प्रतापगडचा खटका, तो प्रतापगडचा खटका, पन्हाळी झटका, आग्र्याहून सुटका, शक्ती बुद्धी न युक्तिवान,
शक्ती बुद्धी न युक्तिवाद, शक्ती बुद्धी न युक्तिवाद.
राखली शिवबाची शान, राखली शिवबाची शान, विवेकी प्रसंग अवधान रजिरहाजी विवेक.
विवेकी प्रसंग अवधान रजिरहाजी, विवेकी प्रसंग अवधान रजिरहाजी.
या सह्याद्रीच्या कडे कपारी लढला शिवराया,
लढला शिवराया, लढला शिवराया,
ह्या सह्याद्रीच्या कडे कपारी लढला शिवराया,
लढला शिवराया, लढला शिवराया.
अहो हिमालयाच्या स्वातंत्र्याचा घडला मूळ पाया, आणि हिमालयाच्या स्वातंत्र्याचा घडला मूळ पाया. श्री छत्रपती शिवराजा, श्री छत्रपती शिवराजा, हिंद सरताज आवनीचा साज, आठवा आठवा शौर्य स्वरूप गुण,
आठवा शौर्य स्वरूप गुण, आठवा शौर्य स्वरूप गुण.
रूपचंदाची तुम्हा आण, शाहीर रूपचंदाची तुम्हा आण, वाढवा नवा हिंदुस्थान रजिरहाजी.
वाढवा नवा हिंदुस्थान रजिरहाजी, वाढवा नवा हिंदुस्थान रजिरहाजी, वाढवा नवा हिंदुस्थान रजिरहाजी, वाढवा नवा हिंदुस्थान रजिरहाजी.